नमस्कार, मराठी चव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चहाचा मसाला कसा बनवायचा हे बघतोय. त्यासाठी मी इथे 250 ग्रॅम सुंठ घेतली, 150 ग्रॅम वेलची घेतली आणि 50 ग्रॅम जायफळ घेतला आहे. सुंठ आणि जायफळ चांगली फोडून घ्यायची, जेणेकरून ती मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली बारीक होते. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये फोडलेली सुंठ, जायफळ आणि वेलची टाकून घ्यायची आणि याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. या इथे आपली चहाच्या मसाल्याची पावडर बनवून झालेली आहे. तुम्ही हवं तर ही चाळून देखील घेऊ शकता, पण मी ही पावडर अशीच वापरणार आहे. त्याने देखील टेस्टमध्ये काही बदल होत नाही. आता ही सर्व पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात, म्हणजे ते आणखी छान दिसेल. आणि याच पावडरमधील थोडीशी पावडर घेऊन आपण याचा चहा देखील बनवूयात. थंडीमध्ये अशा पद्धतीची चहाची पावडर जर तुम्ही बनवून ठेवली तर तो चहा खूप छान लागतो. आणि ही जी काही पावडर आहे ती आपली बासुंदी चहाची आहे. मी 1 कप पाणी पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि यामध्ये 2 चमचे साखर घातली, पाव चमचा चहा पावडर घातली. आता आपल्याला यामध्ये जो काही चहाचा मसाला बनवला आहे तो मसाला यामध्ये घालायचा आहे. मी पाव चमचा मसाला यामध्ये टाकून घेतला आहे आणि चहाला एक उकळी काढून घ्यायची आहे. आपण अर्धं दूध आणि अर्धं पाणी घालूनच याचा चहा बनवतोय, तरी देखील तो घट्ट होतो आणि तेवढाच खमंग लागतो. या इथे आपल्या चहाला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये 1 कप दूध घालूयात आणि हा चहा देखील उकळून घेऊयात. आपण मध्ये मध्ये चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं सर्व मिश्रण जे आहे ते चांगलं एकजीव होतं. बघा, या इथे तुम्ही बघू शकता आपल्या चहाला उकळी आली आणि आपला चहा खूप छान असा सुगंध देखील येतोय. त्याचबरोबर आपला चहा छान असा फेसाळला देखील आहे. या इथे आपण साधारण 5 मिनिटांसाठी चहा छान उकळून घेतला. आता आपण तो चहा गाळून घेऊयात. बघा, आपला चहा खूप सुंदर दिसतोय. आणि तुम्ही हा चहा आणखी खमंग लागण्यासाठी आपण जी काही बनवलेली पावडर आहे ती अशा पद्धतीने चहावरती टाकून देखील घेऊ शकता. त्याने देखील चहा आणखी खमंग होतो. तुम्हाला जर असा चहाचा मसाला जर आवडला असेल तर तुमच्या घरी नक्की बनवून बघा आणि तुम्ही बनवलेला मसाला कसा झाला ते आमच्याबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.